नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदखेडा येथील फायनान्स कंपनीतील चोरीचा L C B पथकाने केला पर्दाफाश, लाखोचा ऐवज केला जप्त. शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीत नुकत्याच झालेल्या चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयांच्या चोरीचा स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वीपणे छडा लावलेला असून या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. दरम्यान खुद कंपनीच्या branch quality manager Subhash Parama Chavan यांनीच त्याचा मित्र पवन दगडू पाटील यांच्या मदतीने ही चोरी केल्याचे उघड झालेले आहे. दरम्यान तेरा मे रोजी सकाळी शिंदखेडा येथील या फायनान्स कंपनीतून अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून लॉकरमधून रोख रक्कम चोरल्याची तक्रार दाखल झालेली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास करत परिस्थितीजन्य पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे सुभाष चव्हाणला शिंदखेडा परिसरातून ताब्यात घेतले. दरम्यान त्याने चौकशी दरम्यान मित्राच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिलेली असून पवन पाटीलला नंदुरबार येथून अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेले संपूर्ण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये रोख रक्कम हस्तगत केली असून या घटनेमुळे फायनान्स क्षेत्रात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती यावेळी पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली.
अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख अ, एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन च चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्याने ही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.